नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गाजराचा हलवा. नाही मैत्रिणींनो, आज आपण गाजराचा हलवा नाही तर गाजराची भाजी पाहणार आहोत. गाजराचा हलवा तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण मैत्रिणींनो गाजराची भाजीही करतात. गाजराच्या सेवनाने डोळ्याची विविध समस्या कमी होते. गाजराचे सेवन हृदयासाठी चांगले असते, कारण गाजरात असणारे अनेक घटक रक्तदाब नियंत्रित करतात. गाजर पोट निरोगी ठेवते, त्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, के असते. तर हे असं गाजर. तर मैत्रिणींनो हे पहा, गाजराच्या अशा मी फोडी तयार करून घेतल्या आहेत आणि त्यामध्ये कोथिंबीर, कांदा, लसूण, परत हे मसाले या पद्धतीने मी घेतले आहेत. मैत्रिणींनो, भाज्या किंवा या रेसिपी या सगळ्यांना माहितीच असतात, पण माझा उद्देश हाच आहे की मला यातले महत्त्व कळावे किंवा या भाज्यांमध्ये काय महत्त्व आहे ते कळावे. मैत्रिणींनो, ज्या सीझनमध्ये जे फळभाज्या किंवा पालेभाज्या येतात त्या आपण सेवन केल्या पाहिजेत, खाल्ल्या पाहिजेत. कारण मैत्रिणींनो, निसर्ग हा आपल्याला इतकं भरभरून देतो, पण ते आपल्याला घेता येत नाही. मैत्रिणींनो, आपल्याला बरं होण्यासाठी किंवा पटकन बरं होण्यासाठी गोळ्या लागतात, पण मैत्रिणींनो असं करू नका. हे पहा मैत्रिणींनो, हे अशा पद्धतीने जिरं, मोहरी अशी फोडणी देऊन कांदा, लसूण मस्तपैकी भाजून. मैत्रिणींनो, रेसिपी काय या तर प्रत्येकीला येतेच, पण मैत्रिणींनो त्यातले गुण जाणून घेऊन, त्यातली पौष्टिकता जाणून घेऊन हे आपण करून पाहावं, ही एवढीच माझी इच्छा आहे. आणि हा मेसेज तुमच्यापर्यंत पोचावा ह्यासाठी हा सगळा रेसिपी दाखवण्याचा खटाटोप. तर मैत्रिणींनो, हे असं हे गाजर हे अशा पद्धतीने मैत्रिणी हे पहा, हा कांदा लालसर भाजून घ्यायचा. मस्तपैकी लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये हे असे मसाले टाकायचे. मसाले टाकल्यानंतर मस्तपैकी असं परतून घेतल्यानंतर मैत्रिणींनो हे पहा, हे असं. आणि त्यानंतर या कोथिंबीर टाकून ती पण परतून घ्यावी आणि या गाजराच्या फोडी मैत्रिणींनो घालाव्यात. आणि थोडं मैत्रिणींनो पाणी ओतून हे मस्तपैकी शिजवून ही मैत्रिणींनो भाजी अशी ही तयार होते. तर मैत्रिणींनो, मी मागेही जे व्हिडिओ दाखवलेत ते पौष्टिक भाज्यांचेच आहेत, तर तुम्ही ह्या भाज्या नक्की करून पहा आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.